मी पूर्वी रासायनिक शेती करायचो, त्यावेळेस किती जरी चांगला डोस टाकला, काय जरी केलं तर 30-32 कांड्याच्या वर कांड्या जात नव्हत्या. पण आता ही बायो फिट औषध चालू केल्यापासून, नेटसर्फ औषध चालू केल्यापासून माझी कांड्याची संख्या जवळजवळ ऊसाची 42 ते 47 कांड्यापर्यंत कांड्या येत्या. बघू आपण कांडी मोजू. आणि कांडीतलं अंतर जे आहे ना, कांडी पण लांबी पण भरपूर आहे कांडीची.
बघूया आपण.
मोजू आपण कांड्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46 आणि ही 47.
म्हणजे साधारणतः 45 ते 46 कांड्या.
हा, 45 ते 46 कांड्यावर ऊस आहे आता साधारण.
आणि लांबी आणि जाडी कशी आहे?
लांबी पण कांड्याची चांगली आणि जाडी पण कांड्याची चांगली आहे.
ही काय आहे?
ही एक ह्यातून निघालेला नवीन फुटवा आहे हा.
हा.
त्याला खोंबारा म्हणते ते आमच्याकडे.
हा.
ही खोंबारा साधारण 15 ते 25 कांड्यापर्यंत खोंबारा गेलेला आहे ही खाडा खोंबारा.
म्हणजे हा लहान आहे, हा 15 कांड्यावर आहे.
हा,
आणि हा उंच गेलेला आहे तो किती कांड्यावर आहे?
25 कांड्यावर आहे साधारण तो, 25 कांड्यावर.
आता किती टन ऊस गेला, किती गुंठ्यात?
18 गुंठ्यात माझा आता ऊस गेलाय 50 टन 18 गुंठ्यात.
बर.
1.5 एकराचा प्लॉट आहे.
हा, मुळीवर कितीवर कांडकं होते त्या एका ऊसाचं?
आता पुढे अजून तोड चालू आहे. मूळ एका ऊसाचं 4 कांडकं होते ते, कुठं 5 पण होते ते.
हा,
मुळीवर मुळी, मुळीवर मुळी, कुठं एका मुळीवर 2-2 मुळे येत्या.
बर.
अशी सिंगल लाईन कुठे दिसत नाही, सिंगल लाईन.
तुम्ही समाधानी आहात का बळीराजाला सांगाल?
भरपूर भरपूर समाधान आहे. नेटसर्फ कंपनी औषधं वापरल्यापासून तिथं एकदम एक नंबर येते ते.
तुम्हाला याचा सल्ला कोणी दिलाय?
आमचे वर्गमित्र परमेश्वर दुधाळ साहेब यांची भेट झाली, त्यांनी आम्हाला सांगितलं एक नंबर औषध आहे ती, वापरून बघा तुम्ही एकदा फक्त.
हा हा हा,
मग आम्ही एकदा वापरली ती नंतर मग आम्ही कायमस्वरूपी वापरायला चालू केलं. मग ते औषध कंटिन्यू प्रत्येक पिकाला आम्ही औषध वापरतो.
कंटिन्यू वापरताय. तुम्हाला जमिनीत वगैरे काय बदल दिसला का ह्या औषधं वापरलं?
रासायनिक खतं ज्यावेळेस आम्ही वापरायचो त्यावेळेस मातीची एकदम खिटी व्हायची, माती एकदम घट्ट व्हायची एकदम.
हा
रान वगैरे नीट करायचं म्हणलं तर लवकर माती फुटत नव्हती.
हा,
पण आता ही औषधं वापरल्यापासून रान एकदम पोळीसारखं एकदम मऊ एकदम पडतंय रान, एकदम माती भरपूर सुपीक झाली जमीन.
म्हणजे सुपीक झाली जमीन. तुम्ही समाधानी आहात का?
भरपूर समाधान आहे, चांगला समाधान आहे. आम्ही
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देता?
इतर शेतकऱ्यांना आम्ही सांगू शकतो रासायनिक शेती करण्यापेक्षा सेंद्रिय शेती करा. नेटसर्फ औषधं चांगले आहेत एकदम, वापरा.
वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.